अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. तर आज आहे मंगळवार. तर माझ्या सासूबाई देवदर्शनाला गेल्या होत्या. हे बघा, नवीन ताक बनवून आणलेला आहे तुळजापूरचा, तुळजाभवानी मातेचा. तर आज मस्त असा छानपैकी नैवेद्य बनवला आहे तिला. तुम्हाला मी दाखवणार आहे नैवेद्य आणि मस्त छान अशी आरती होणार आहे नंतर, तुम्हाला मी दाखवते. हे बघा यांची कशी
मी आहे भाविशा.
मी आहे खुशी.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
दाखवणार आहे नैवेद्य नाही का. हे बघा, मस्त असे कुरडई पापडी तळलेले आहे. हे बघा, छान मस्त कांदा भजी. हे आहे माझ्या सासूबाई पुरणपोळी करताय. तुम्हाला दाखवतेच मी त्यांची पुरणपोळी कशी फुगते मस्त अशी. हे बघा, कांदा भजी, पापडी, कुरडई. हे बघा किती छान मस्त अशी पुरणपोळी झालेली आहे तयार. बघा किती मस्त फुगलेली आहे.
दे रे ती.
हे बघा, मस्त एवढ्या पुरणपोळ्या बनलेल्या आहेत. आता पूर्ण नैवेद्याचं ताट तयार झालं की मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आरती पण व्हायची अजून.
थांब.
हे बघा, छान असं मस्त गजरा आपण कलशाला वाहूया. मस्त छान गजरा असा कलशाला आपण वाहिलेला आहे. हे बघा, दिव्यात किती छान असं मस्त फूल तयार झालेलं आहे. रोजच होतं म्हणजे नाही, ॲक्च्युली रोज व्हिडिओ काढायला जमत नाही. <laughs> हे बघा, सगळी तयारी झालेली आहे.
तिथं ह्याला थांबून राहत आहे.
हे आहे परडी आणि हा आहे देवी मातेचा नैवेद्य हा आहे आणि हा आहे स्वामींचा नैवेद्य.
ते जाते ना सुहास सरांकडं.
बघा किती छान मस्त असं.
ते काही समाधान म्हणलं आधी तुमचा नंबर आहे, मग आमचं बी आहे म्हणलं तुमचा.
हे बघा काय काय लागतं ते सगळी तयारी केलेली.
ते नाही आला म्हणला, बारा वेळा चालली म्हणलं, तिथं नका थांबत जाऊ म्हणलं, तुम्हाला बोलायचं म्हणलं गेटवर समोरासमोर ते अजून टॉर्चर करणार.
आता आरती व्हायची. हा बघा नैवेद्य किती छान आहे.
मग तिथं कशाला थांबायचं म्हणजे सुजाता थांबली म्हणलं सिक्युरिटीच्या.
हे छान असे मस्त गजरे आणलेले आहे. बघा किती सुंदर आहे. आणि हा आहे वास्तूचा नैवेद्य आणि हा आहे तुळशीचा नैवेद्य. तर मी परडीची तयारी दाखवते तुम्हाला. हे बघा,
जाऊ दे आता परत वेळेस आहे का नाही?
त्यावेळेस लक्षात राहील. हो, आणि त्याला काय
ये वाट पुढे कर म्हणजे हे नाही म्हणा.
तिला लावा आणि तिच्या माळेला पण लावा. हा, ते देव बाप्पाचं आहे.
आम्हाला साड्याच नाही.
ए जरा इकडं मागं उभं राहा तुम्ही. इथं उभं राहा.
चला आरतीला सुरुवात करूया.
सुख
दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळांची. जय देव रुंझती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्र सुरमरे सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. त्रिभुवनी दोन्ही पाता तुझ ऐसे नाही, कारी शमले परंतु न बोला. सुरवर मुनिजन योगी समाधी ज्ञाना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरणी भवचिंता. जय जय स्वामी समर्था. आरती ओवाळू आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. छेरे छेरे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल करा तू समर्था. आरती ओवाळू आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. पर ब्रह्म तुझा अवतार, तुझा अवतार. याची काय वर्णू, याची काय वर्णू हिला पामर. शेषासी करशील हे नलहे द्या पार, नलहे द्या पार. तेथे जन्मू तैसा, तेथे जन्मू तैसा
करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माता. देवादी देव तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्जन मुनिजन झाटी, निर्जन मुनिजन झाटी, भावे तव पाया. तुलसी अर्पण केली आपली ही काया, आपली ही काया. शरणागता सारी, शरणागता सारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माथा. अगती लीला करुणी जडमुन उद्धरी, चरणी मी लोळे. शरण प्रसाद मोठा मजले अनुभवले, मजले अनुभवले. तुझ्या सुता नलगे, तुझ्या सुता नलगे चरणा बेवळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माथा. घरी लोटांगण वणीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
तर सगळी पूजा आता झालेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ. बाय, नंतर भेटूयाच पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.